DNA news Nashik, शोध सत्याचा.
नवरात्र उत्सव अवघ्या काही तासांवर येऊन ठेपला आहे. नाशिकमध्ये नवरात्र उत्सवानिमित्तानं ठिकठिकाणी गरबा, दांडिया रास आयोजित करण्यात येतात. या सण उत्सवांना कोणतंही गालबोट लागू नये आणि धार्मिक सलोखा टिकून राहावा यासाठी गंगापूर पोलीस स्टेशनमध्ये नवरात्र उत्सव मंडळ शांतता समिती आणि मोहल्ला कमिटी यांची एकत्रित बैठक पार पडली. यावेळी आगामी सण उत्सव शांततेत, उत्साहात आणि धार्मिक सलोखा पाळून साजरा करण्याचं आवाहन पोलिसांकडून करण्यात आलं. गंगापूर रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश जुमडे यांनी यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. यावेळी गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक राजपूत, पोलीस उपनिरीक्षक अनिल बागुल, नवरात्र उत्सव मंडळाचे पदाधिकारी, शांतता समिती सदस्य आणि मोहल्ला कमिटीचे पदाधिकारी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संजय खरात, DNA Nashik news, Nashik.